शनिवारी बोरी या ठिकाणी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी घरकुलचे पत्र वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्या कार्यक्रमासाठी गटविकास अधिकारी यांच्यामार्फत पत्र काढून सगळ्या लाभार्थ्यांना एकाच ठिकाणी बोरी या ठिकाणी बोलवण्यासाठी त्यांनी बोलवलं होतं. सर्व जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना सगळ्यांना बोरीचे तर असं आहे की त्यांना 1400 पैकी 650 लोकांना पैसे मिळालेले पहिला हप्ता. त्याच्यामुळं लोकांना ह्या कार्यक्रमाची काही आवश्यकता वाटली नाही. लोकांनी त्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आणि यांनी गटविकास अधिकाऱ्याला हाताशी धरून त्या ठिकाणी सर्व ग्रामसेवकाला कामाला लावलं की टार्गेट दिलं, तुम्ही हे एवढे लोक तिथं त्या ठिकाणी आणायला पाहिजे. बोरीगावचा कुंड हा ग्रामसेवक त्या ठिकाणी त्यांना पण सांगितलं होतं. ज्यावेळेस गावातल्या त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं की ह्या गोष्टीची गावामध्ये चर्चा झाली नाही किंवा असा कार्यक्रम आहे यांनी ग्रामसेवकांना पोहोचवलं नाही. 10 ते 15 लोक त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला आले 1400 लोकांपैकी. तर त्याच्यामुळे ह्यांचा रागाचा त्रागा झाला आणि यांनी कार्यक्रमाला लोक का नाही आणले म्हणून त्या ग्रामसेवकाला तुझ्या कानाखाली घालेल, आत्ताच्या आता तुला बडतर्फ करेल अशा प्रकारची भाषा मेघना बोर्डीकर यांनी वापरली. खऱ्या अर्थानं सगळ्या स्तरातून या गोष्टीचा निषेध होतोय. त्याच्यानंतर त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला भाषण करताना मेघना बोर्डीकर यांनी महिलांचा संबंध महिला जातीचा अपमान केला. त्या असं बोलल्या की इथे तर असं आहे, कुणाच्या घरी लेकरू जन्माला आलं तर आमच्याचमुळं जन्माला आलं असंही काही लोक म्हणतात. म्हणजे एखाद्या महिलेचा अपमान महिलेनेच करावं याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं हे या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. मी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे ह्या गोष्टीची तक्रार करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी मागणी करतोय. मी त्या ठिकाणी त्यांना भेटायला जाणार आहे. त्याच्यानंतर पुसद या ठिकाणी देशी दारू पकडल्या गेली होती. त्या देशी दारूच्या प्रकरणामध्ये 24 तारखेला दारू पकडले जाते आणि 25 तारखेला पोलीस क्लीन चिट देतात. याच्यामध्ये प्रकरण हे सगळं दाबण्याचा प्रकार मला सगळा दिसतोय. असे ट्रक त्या विश्वास एंटरप्राइजेसचे बरेचसे गाड्या त्या FIRमध्ये पण सांगितल्या आहेत म्हणून ह्या गाड्या कुठं कुठं चालतात, किती गाड्यावर यांचं नाव टाकलेलं आहे आणि गाड्यावर नाव टाकायचं तुमचं इंटेन्शन ह्या गाड्या कुठेही थांबू नये, याच्यामध्ये अवैध वाहतूक असेल किंवा कशी असेल हे तुमच्या मागचं त्याच्या मागचं इंटेन्शन आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं ही सगळी रॅकेट बाहेर काढायसाठी SITची स्थापना करावी अशी मी CMकडे मागणी करणार आहे. ह्या तिन्ही प्रकरणामध्ये एकतर CM DCM यांनी सर्वांनी कार्यवाही करावी, नाहीतर मी आणि पार्टी कार्यालयाकडून आम्ही मुंबई येथे आंदोलन करणार आहोत, उपोषण करणार आहोत. काल परभणी जिल्ह्याचे काही नेते माननीय रोहितदादा पवार साहेबांवर खालच्या भाषेत टीका करतात. खरं पाहिलं तर आपली राजकीय उंची बघून आपण बोलायला पाहिजे. काही लोकांना राष्ट्रवादी काँग्रेसनंच घडवलं, वाढवलं आणि त्यांना नावलौकिक दिला, परंतु ते लोक जर त्याच नेत्यांवर टीका करत असतील तर हे खऱ्या अर्थानं त्यांनीसुद्धा स्वतःचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. मला त्यांना एवढं सांगायचं की त्यांनी आमच्या नेत्यांवर अशा प्रकारे टीका करू नये, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्तासुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.